आत्ताच पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो. एक 4 दिवसापूर्वी जी दुर्दैवी घटना घडली मस्साजोगची, ती निषेधार्ह आहे आणि त्यातल्या खऱ्या दोषींनाच कठोर शासन व्हायला पाहिजे, इथपर्यंत की फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही केली आहे. दुसरा मुद्दा याच्यामधला, ही घटना घडल्यानंतर आम्ही सुरुवातीला स्वर्गीय संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करतो, पण 4 दिवसापूर्वी संदीप क्षीरसागर त्या घटनेचं सांत्वन करण्यासाठी त्या गावामध्ये गेले आणि गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी कसं राजकारण केलं पहा. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी 307 जिल्ह्यामध्ये बीडचा बिहार झाला, अमुक झालाय, 307 चॉकलेट खाल्ल्यासारखे करतायत, अमुक अमुक, आणि मग कुठेतरी आम्हाला शांत बसून राहणार जमणार नाही, कारण जिल्ह्याची दिशाभूल होण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न संदीप क्षीरसागर करत होते, हे आमच्या लक्षात आलं. आज बघा जिल्ह्याचं वातावरण, एकीकडे एक तोंड मराठा समाजाचं एकीकडे तोंड झाले, वंजारी समाजाचं एकीकडे तोंड झालं, एकमेकाच्या जीवावर उठायला लागलेत आणि याचं कारण हे संदीप क्षीरसागर सारखे राजकारणी आहे, त्याला कारणीभूत आहेत. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये छोटंसं उदाहरण देतो, खोटे 307 आणि ॲट्रॉसिटी कसे कोण दाखल करतं ते. 21-20 तारखेला मतदान झालं, मतदान झाल्यानंतर रात्री 9:15 वाजता माझ्या घरावर हल्ला होतो. माझ्या घरावर हल्ला झाल्यानंतर पोलीस आल्यानंतर हे पांगापांगी होती. त्यानंतर रात्री 12 वाजता माझ्या मामाचा मुलगा निलेश कवठेकर याच्यावर हल्ला होतो. याची रीतसर फिर्याद दुसऱ्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये दाखल करतो आणि मग ही 307 कशी दाबून ठेवायची म्हणून आम्ही ज्या ज्या आमच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत ते त्याचा भाऊ गजानन क्षीरसागर, गणेश जाधव, जे की गजानन क्षीरसागर आणि कृष्णा क्षीरसागर हे आदित्य कॉलेजमधल्या खून प्रकरणामध्ये आरोपी होते. गणेश जाधव हा पोलिसांचा डोळा निकामी करणार 307ला आरोपी, आता बॉर्डरवर केस आहे ती. आणि हे सगळं करत असताना हे लोक माझ्या घरावर हल्ला करतात, माझ्या मामाच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न करतात आणि यांना याच्यातून वाचवण्यासाठी एक जण ॲडमिट केला त्यांनी आरोपीपैकीच एक जण, आणि क्रॉस कंप्लेंट करण्यासाठी MLC दाखल केली. MLC दाखल केल्यानंतर स्टेटमेंट असं दिलं त्यानं की 21 तारखेला संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये Amar Naikawade, Faruiq Patel आणि त्यांच्यासोबत 4-5 जण गाडीतून आले आणि आम्हाला तलवारीनं त्यांनी मारहाण केली. आता त्या दिवशी 6 ते 7 या वेळेमध्ये आम्ही पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये होतो, CCTVच्या खाली होतो. ते जर त्या दिवशी आम्ही पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये नसलो नसतो तर आमच्यावर खोटा ॲट्रॉसिटी आणि खोटा 307चा गुन्हा नोंद झाला असता. ही फक्त माझ्या एकट्याचाच विषय नाही, हा Faruiq Patel आहे, ॲडव्होकेट राजेंद्र राऊत आहेत, नगरसेवक बाळासाहेब गुंजाळ आहेत, हे सगळे आम्ही खोटे गुन्हे भोगलेले लोक आहेत. आणि करणारा कोण आहे? सगळे गँग वॉर जर बीड शहरामध्ये कोण चालवत असेल तर संदीप क्षीरसागर आहे. आणि यातून जाणीवपूर्वक जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांवर चिखलफेक करण्याचं काम या संदीप क्षीरसागरांच्या माध्यमातून त्यांनी शहर वेठीस धरलं, व्यापारी वेठीस धरला, राजकीय सामाजिक कार्यकर्ते वेठीस धरले. आणि हे सगळं करत असताना कुठेतरी पोलिसांनी त्यांच्या मुसके आवळणे गरजेचं आहे, नाही तर नाहक लोकांचे जीव जातील या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि कालची जी घटना गोळीबाराची आहे ते सुद्धा संदीप क्षीरसागरांचेच कार्यकर्ते आहेत. म्हणजे या महिनाभरात जेवढ्या घटना घडल्या ती संदीप क्षीरसागरच्या कार्यकर्त्यांनी घडून आणल्या. मग याच्यामध्ये करवणारा जर कोणी असेल तर संदीप क्षीरसागर आणि त्याचा PA भरनाळे. भरनाळ्याच्या कॉल डिटेल्स जर तुम्ही तपासल्या तर दिवसातून 100 कॉल आहेत पोलीस स्टेशनला, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना, आणि त्यांना दाबदडप करायची. विधान भवनामध्ये अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करू, LAQ करू म्हणून दबाव टाकायचा आणि आपल्याला जे हवं आहे असे कामं करून घ्यायचे. हे सगळं आम्ही रितसर SP साहेबांच्या कानावर घातलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांना आरोपी करून हे सगळे आरोपी अटक करा आणि यांच्यावर जे पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत ज्यांच्या ज्यांच्यावर, त्यांच्यावर MPDA अंतर्गत कारवाई करा. म्हणजे हे शहर, हा जिल्हा मोकळा श्वास घेईन. कारण समाजामध्ये ज्या पद्धतीचं विष पेरण्याचं काम होत आहे, हे जर असंच जर चालू राहिलं तर सामान्य माणसाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होऊन जाईल.
आपलं म्हणणं आहे का?
गँगवॉर चालवतायत हे म्हणणं आहे माझं. हो, वातावरण दूषित तर खूप झालं, वातावरण त्यांनीच केलेलं आहे, त्यांनीच केलेलं आहे.
आता हे
तिथं सांत्वन करायला जायचं, एवढी मोठी दुःखद घटना घडली आहे, माणूस जीवानिशी गेलाय आणि तिथं जाऊन राजकारण करायचं काम करणं म्हणजे हे टाळूवरचं लोणी खाल्ल्याचा प्रकार आहे ना. आणि हे कुठेतरी वाचा फुटली पाहिजे ना. कोण 307 करतोय, कोण ॲट्रॉसिटी खोट्या करतोय, कार्यकर्त्यांवर असेल, सामान्य माणसांवर असेल, हे जिल्ह्यालाही कळलं पाहिजे ना. म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलो. नाहीतर आम्ही बरं नुसतं मी आजच नाही, कालची घटना घडली म्हणून आज आम्ही इथं आलेलो नाही आहेत. 2021ला संदीप क्षीरसागरांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करणार म्हणून SP साहेबांना माझा अर्ज आहे, 2022ला माझा अर्ज आहे, 2023ला माझा अर्ज आहे आणि आता हे 2024 म्हणजे 4 वर्षापासून मी पोलीस प्रशासनाला सांगतोय की हा व्यक्ती खोटे गुन्हे दाखल करतोय लोकांवर आणि ते आज पुराव्यानिशी सिद्ध झाले. पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही स्वतः उपस्थित असल्यामुळे तो पुरावा पोलिसांकडेच आहे.
Faruiq Patel साहेब.
योगायोग तुम्ही स्वतः साक्ष आहे त्या घटनेची. त्या घटनेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण शहराला, पूर्ण मीडियाला, सगळ्यांना माहिती आहे आणि पोलीस प्रशासनालाही माहिती आहे की माझ्या घरावर हल्ला झाला. माझ्या घरावर हल्ला झाला म्हणूनच मीडिया बी आली, पोलीस प्रशासनही आला. आणि त्या दिवशी घडलेली घटना जी आहे तर त्या घटनेमध्ये पोलिसांच्या सांगण्यावरूनच गुन्हा दाखल झाला की जे घटना घडली त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला. परंतु ते गुन्हा दाबण्याकरता ते कसा प्रयत्न केला जातो की एकाला स्वतःच्या हाताला मारून घ्यायचा आणि पोलीस दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हायचा आणि त्या गुन्ह्यामध्ये ते फिर्याद द्यायला व्हायची. आणि त्याच्यामध्ये हे जे होतं Amar Naikawade आणि Faruiq Patel, माझ्या घरी Amar Naikawade काय करत होतं, 23 तारखेला त्यांची मिरवणूक आली, मिरवणूक यायला कुठं पाहिजे होती, त्याच्या घरी गेली पाहिजे होती, परंतु माझ्या घरी येऊन माझ्या घरावर हल्ला केला जातो, माझ्या घराच्या माझ्या पुतण्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो गुन्हा दाखल करण्याकरता पोलीस स्वतः सांगते आणि पोलीसच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल होतो आणि 307 सारखा गुन्हा दाखल होतो. परंतु टेक्निकली जे आहे असं ऑफेन्स रजिस्टर करण्याचं काम पुन्हा संदीप क्षीरसागर केलं आणि माझ्या आणि अमर नायकवाडेच्या विरोधात तिथंही गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणजेच हे संदीप क्षीरसागर हे सगळे जे आहेत हिस्ट्री शीटर, ज्या लोकांनी माझ्या घरावर हल्ला केला ते हिस्ट्री शीटर, त्यांच्यावर अनेक 307चे दरोड्याचे असे गुन्हे दाखल आहेत.
जसा अमर नायकवाडीच्या घरावर आणि सहकार्यावर हल्ला झाला, ते तिथं हिस्ट्री शीटर आहे. आता हे घटना झाली मसाजोगची घटना झाली, ते संतोष देशमुख साहेब यांचा जे तर दुर्दैवी निधन झाला, त्यांचा मृत्यू झाला आणि त्याचा आम्ही त्याचा निषेध करतो आणि ते दोषींवर जे आता कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मताचे आम्ही पण आहे. परंतु त्याला धरून जे तर त्या घटनेला मध्ये जे तर सांत्वन करायला गेले असता त्यांनी जे तर असं राजकारण करायचा, चॉकलेटसारखे 307 दाखल होतात. अरे कोण करतो? जे घडलेली घटना आहे ते तुम्ही रोखण्याकरता जे आता असं टेक्निकल ऑफेन्सेस करतात आणि त्या म्हणून जे आता हे सगळं जे आता वातावरण दूषित व्हायला लागलं आणि ते तिथली घटना घडली आणि तुम्ही जे आता त्याचं राजकारण कसं करतात, जाती जातीमध्ये तेढ निर्माण कसं करतात. आता कुणाला जे आता त्या गुन्ह्याचा वापर करून, त्या घटनेचा वापर करून आता पालक म्हणजे चांगले नेत्यांना आणि जे आता पालकमंत्री आणि वाल्मिकांना हे यांना जे आता टार्गेट करायचा प्रयत्न करत आहेत. हे जे आता हे सगळे वातावरण बिघडण्याचं काम हे फक्त आणि फक्त संदीप क्षीरसागराच्या माध्यमातून होतं. जोपर्यंत हे संदीप क्षीरसागर आणि त्याच्या सहकार्यांना जे आता त्यांच्या मुसक्या आवळल्या जात नाही तोपर्यंत जे आता हे असाच चालणार आहे. म्हणून जे आता आम्ही आज प्रशासनाला भेटलो आणि जे आता SP साहेबांना भेटून आम्ही सगळं जे आता निवेदन सविस्तर निवेदन केलं की संदीप क्षीरसागर व त्याचे सहकारी, त्याचे सुईसहाय्यक गणेश भरणारे, आता माझी तिथं घटना घडली त्याच्यात त्रास देण्याकरता गणेश भरणारे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येऊन उभा राहतात आणि पोलीस आल्याशिवाय ते मॉब गेला नाही. पोलीस सगळ्या सगळ्या घटनाचे पोलीस साक्षी आहे आणि फक्त खरा दाबायचा आणि टेक्निकल ऑफेन्सेस रजिस्टर करून समाजामध्ये काम करणारे जे तर चांगले समाजकारण राजकारण करणारे व्यक्ती जे असेल त्यांना जे आता त्रास देण्याचं काम संदीप क्षीरसागराच्या माध्यमातून होत आहे आणि संदीप क्षीरसागराला कुठंतरी त्याच्यात रोखावा लागतो म्हणून आता प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे. आणि संदीप क्षीरसागरापासून मला माझ्या सहकार्यांना जे आता याच्या जीवितास कुठलाही धोका आहे असे जे असे असे निवेदनही देता आम्ही प्रशासनाला केलेले आहे. मागे जे आता आम्ही असे निवेदन केलेले आहे की संदीप क्षीरसागरांनी आमच्यावर जे आता हल्ले करायचा प्रयत्न केलेला आहे, खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, म्हणून जे आता आम्ही असे असे निवेदन पोलीस प्रशासनाला केलेलं आहे.
धन्यवाद.